काय निर्णय घ्यायचा? तुम्हाला विचारतोय, तुमच्यामधलं एक माणूस कुणी मला उठून सांगू शकतं की आपण काय निर्णय घ्यायचा? मला अशी संभ्रम परिस्थिती आहे.
जो साहेब निर्णय घेतील, माझं तर म्हणणं, मी वाघोली गावचा रहिवासी आहे. जे साहेब निर्णय घेतील आम्ही साहेबांच्या पाठीमागे आहे. कुणाला काय म्हणणं मनात असेल माघारी.
साहेब, तुमचं का हा.
दादा सांगेल ते बस.
बर बर, ह्या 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 सगळ्या गोष्टीवरून आपण सर्वांचं मत मी ऐकून घेतलं. ह्याच्या आधी पण मी चर्चा केली, सगळ्यांना बोललो. ज्यावेळेस आपण पहिला कार्यक्रम ठेवला त्यावेळेस ते कळालं. आता काही लोक म्हणले तुतारी आहे, आता काही जण म्हणतायत की तुम्ही जसं सांगाल तसं. मला येता येता 4-5 जण इथं कानात सांगितले किंवा उघड आता एका सहकाऱ्यांनी सांगितलं की घड्याळ म्हणून हात केला. माझं काय म्हणणं आहे की स्थानिक लेवलला काम करत असताना मी आज निर्णय देतोय, तो निर्णय मी तुम्हाला तुमच्या पद्धतीने देतोय, मी लादत नाहीये, कारण माझ्यावर संस्कार हे चांगल्या पद्धतीचे झाले. मला लहानपणापासून शिकवण देत असताना माझ्या आईनं खूप चांगले संस्कार केले, त्यामुळे माझं पाय कुठं गुंतलं नाही, चुकीच्या ठिकाणी पडलं नाही, कुठल्याही पद्धतीचं माझ्यावरती गालबोट लागलेलं नाहीये. हे नेतृत्व माझं स्वतःच्या कष्टाचं नाहीये, माझ्या आई वडिलांचे संस्कार आहेत माझ्यावर. त्या संस्काराची शिदोरी आज आज तुमच्या समोर उभी राहून सांगते की मित्रांनो, आपल्याला भविष्य काळामध्ये जशा पद्धतीनं तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही स्थानिक लेवलला घ्यावा. मी तुम्हाला याला मतदान करा अथवा यांना मतदान करू नका असं कुणालाही काहीही सांगणार नाही. ज्यांना स्थानिक लेवलला की बाबा माझ्या गावचा उदाहरण सांगतो मी, माझ्या गावचा एक मोठा नेता आहे, त्या नेत्याच्या वर अजून एक नेता आहे आणि त्या नेत्याच्या वर एक मोठा नेता आहे. असा अभ्यास जर तुम्ही केला असेल तर तुम्ही त्याला मतदान करा.